प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत आपण बघतोय पिंकी सगळ्यांना सांगत असते, मला ना कोणीतरी ढकललं असं वाटलं, पण कोणीतरी म्हणजे असं मी पडले पण असेल असं मी नक्की नाही सांगू शकत आहे. छबी म्हणते का ढकललं तुला? आता युवराज म्हणतो सांगत होतो तुम्हाला जाऊ नका जाऊ नका, तुम्हाला माझं ऐकायचंच नसतं, आम्हाला तुमचं व्रत करणंच पटलेलं नाहीये, सारखं आमचं मन म्हणत होतं की काहीतरी वाईट होणार आहे म्हणून. पिंकी म्हणते धनी मी आपल्या होणाऱ्या बाळासाठीच गेले ना. युवराज म्हणतो हे सगळं करायची काहीच गरज नव्हती कारभारी, मला हे सगळं संशयास्पद वाटत होतं पहिल्यापासून. अचानक आईसाहेब तुम्हाला म्हणणं की नातवंड पाहिजे आणि तिकडे व्रत करायला पाठवणं हे सगळंच मला संशयास्पद वाटतंय. हे जे कोणी केलं असेल ना त्याला आम्ही सोडणार नाही हं. पिंकी म्हणते धनी तुम्ही शांत व्हा बरं, चिडचिड नका करू, सासूबाई काही असं करणार नाही हं, माझा नाही विश्वास बसत यावरती. पण चित्रा म्हणते मी बघितलं होतं आईसाहेबांना तिकडे. युवराज म्हणतो पाहिलं पाहिलं, अजून पण तुम्हाला विश्वास बसत नाहीये. चित्रा म्हणते बघा तुम्हाला सांगितलं होतं ना मी तिथे आईसाहेब आहे. सत्या म्हणतो हा ही सांगत होती पण मलाच खरं वाटत नव्हतं. चित्रा सगळ्यांना सांगते की मी स्वतः बघितलं आईसाहेबांना तिथे. चित्राचं बोलणं सगळ्यांना खरं वाटत नसतं, पण युवराज मात्र यावेळेला चित्रावर विश्वास ठेवतो. म्हणजे सत्या म्हणतो ही जे काही सांगते ते मला पटतच नव्हतं. युवराज म्हणतो मला पटलंय ना, पण ही यावेळेला वहिनी खरं बोलताय. आता छबी म्हणते नाही रे, आई असं करणं शक्य नाहीये, मला नाही वाटत आईने असं काही केलं असेल. अरे मी आईची बाजू नाही घेते, पण आई इथेच होती दिवसभर घरात. पिंकी म्हणते हो धनी बरोबर बोलताय छबीताई, त्या माझा रागराग करत असतील पण मला नाही वाटत त्या माझा जीव वगैरे घेतील म्हणून. असं काही असतं तर त्यांनी आधीच काही केलं असतं ना, कोणीतरी सासूबाईला नक्की फसवत आहे. तेव्हा युवराज म्हणतो कोण असेल यामागे? तेव्हा पिंकी म्हणते जाऊ द्या, हे महत्त्वाचं नाहीये, पण आता तिथे सत्यादादा आणि चित्रा वहिनी आल्या म्हणून आपण वाचलो ना. युवराज पिंकीवर चिडतो आणि म्हणतो जाऊ द्या काय जाऊ द्या, माणसाला मारणं हा मोठा गुन्हा आहे, कळत नाही का तुम्हाला? मी सोडणार नाहीये या सगळ्यांना. पण छबी विचारते काय ग चित्रवहिनी, सत्यादादा तुम्ही कसं काय तिकडे गेले? मग सत्या सांगतो की हिलासुद्धा असं वाटत होतं की हिलाही बाळ व्हावं म्हणून हिने पिंकीसारखं व्रत करायचं ठरवलं, म्हणून आम्ही तिकडे गेलो. युवराज म्हणतो ते काय का असे ना, तुम्ही तिकडे आले म्हणून बरं झालं, नाहीतर आम्ही तिथेच पडून राहिलो असतो पाण्यात, कोणी आलंच नसतं तर काय केलं असतं. पिंकी या सगळ्याचा विचार करत असते. छबी म्हणते बरं झालं देवी आई तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी होती म्हणूनच तुम्ही वाचलात. पिंकी तुझ्याही पाठीशी देवी आई नक्की उभी होती ग, म्हणूनच तू वाचलीस, आता सगळं नीट होईल. पिंकी मी कुमारिकांना आमंत्रण दिलंय, तू आता लवकर पूजा कर आणि चित्रावहिनी तू सुद्धा पिंकीसोबत पूजा करून घे, म्हणजे तुमचं व्रत पूर्ण होईल. मग आता या छबीने कुमारिकांना बोलवलंय आणि या दोघी मिळून म्हणजे या दोघी जावा मिळून पूजा करतायत कुमारिकांची. कुमारिका खूप गोड आणल्या प्रेक्षकांना यांनी, खूपच छान. आणि एक कुमारिका तर इतकी मस्त गुटगुटीत होती ना. तर पिंकी आणि चित्रा दोघींनी त्यांची पाद्यपूजा केली आहे आणि सगळ्या कुमारिकांना ओटी बांगड्या वगैरे सगळं छान व्यवस्थित पूजा वगैरे केली आहे आणि त्यांना जेवू घातलंय. आता पिंकी पूजा करत असते कुमारिकांची, तेव्हा सुरेखा आणि सुशीलाकडे सहज पिंकीचं लक्ष जातं. नमस्कार करता करता या दोघी एकमेकींना खाणाखुणा करत असतात, पिंकीच्या ते लक्षात येतं. आता सगळे पूजा वगैरे झाल्यावर पिंकी आवरत असते तेव्हा अचानक तिचा पाय दुखायला लागतो. छबी म्हणते बाप रे पिंकी काय झालं तुला, बस बरं इथे खाली.
हिचं अंग तापलंय रे युवराज. युवराज म्हणतो पाहिलं ना, आम्ही म्हणत होतो तुम्हाला जाऊ नका तिकडे. मग लगेच ही सुरेखा म्हणते बाई कोणत्या मेलीनं ढकललं असेल कोणास ठाऊक बाई पिंकीला, पाहिलं ना तायडे किती ताप भरलाय पोरीला. आता सुशीलाबाई म्हणतात म्हणजे तुला काय म्हणायचंय, माझ्यामुळे झालंय का सगळं? मग सुरेखा म्हणते कशाला तिला व्रत सांगितलं तू एवढं कठीण? सुशीलाबाई म्हणतात मी व्रत करायला सांगितलं म्हणून समजा झालं का हे? काय बोलतेस ग सुरेखा तू? पिंकी या दोघींचं भांडण काळजीपूर्वक ऐकत असते. सुरेखा म्हणते तसं नाही गो, पण बघ किती ताप भरला तिला, बाई कोणत्या मेलीनं ढकललं कोणास ठाऊक विहिरीत पिंकीला. आता पिंकी म्हणते मेली कशावरून, मेला का नसेल, म्हणजे पुरुषही असू शकतो ना मला ढकलणारा. काय हो सुरेखा मावशी कशावरून बाईच होती, पुरुष पण असू शकतो ना? सुरेखा म्हणते हो हो असू शकतो ना. आता युवराज चिडून म्हणतो असू शकतो नाही, तुम्हीच केलेलं आहे हे समज. सुरेखा म्हणते काय पण काय बोलतोय तू, मी काय केलंय? मग युवराज म्हणतो कसं केलंय काय केलंय ना ते सगळं दाखवतो आम्ही तुम्हाला. युवराज म्हणतो आई साहेब तुम्ही व्यवस्थित रचलेलं कारस्थान आहे हे, तुम्हीच माझ्या कारभारणीला व्रत करायला पाठवलं ना. सुशीलाबाई कांगावा करायला लागतात की लाज वाटते का तुला, तुझ्या आईवरती आरोप घेतोस का रे युवराज? मग आता चित्रा म्हणते आई साहेब आम्ही तिथे पाहिलं होतं तुम्हाला. आता सुशीलाबाई म्हणतात ए थोबाड सांभाळून बोला, मी कुठे होते तिथे, मी घरातच होते दिवसभर, छबीला विचारा मी घरातच होते, मी हल्ले बी नव्हते. आता युवराज म्हणतो त्यांच्यावर कशाला ओरडताय, आम्हाला माहिती आहे ना तुम्ही नक्कीच तिथे गेला असताल. आता सुशीलाबाई म्हणतात बायकोच्या प्रेमात आंधळा झालायस तू, मी कशाला जाईल तिथे, मी विहिरीजवळ गेलेच नव्हते, विहिरीजवळ काय मी घराच्या बाहेर गेले नव्हते. घे बाबा घे, माझा जीव घेऊन टाक. युवराज म्हणतो मी जीव घेणारा नाही, जीव देणारा माणूस आहे. पण सुशीलाबाई म्हणतात मग तुला लाज वाटत नाही का, स्वतःच्याच आईवर आरोप करतोय का, तुझ्या तोंडून असं ऐकल्यावर मला आता लगेच त्यांना चक्कर येते लगली, सगळेजण हे गोंधळ घालायला लागतात, आई तू शांत हो शांत हो, युवराज शांत हो तू पण, आईचं बीपी वाढेल रे. पिंकी म्हणत असतो नाही नाही माझी सासू अशी काहीच करणार नाही, यांना कोणीतरी फसवतंय. युवराज म्हणतो तुम्ही शांत राहो, आम्हाला सगळं माहिती आहे. डॉल्ब्या आण इकडे मोबाईल, ते मोबाईल नंबर टाकल्यावरती लोकेशन ट्रेस होतं ना, आपण ते ॲप्लिकेशन काढू, आण आण. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात हो घे ना घे ना, माझा मोबाईल घे, आधी माझा मोबाईल चेक कर ना, म्हणजे समजेल तुला मी घरातच होते की नाही. युवराज म्हणतो हां आता समद्यांचे नंबर चेक करतो. लगेच डॉल्बी म्हणतो हो हो दादा मला माहिती आहे ते ॲप्लिकेशन, म्हणजे हे सगळं ड्रामा करताय मुद्दाम खरा चोर पकडावा म्हणून. आता या सुशीलाबाई त्यांचा मोबाईल द्यायला तयार होतात लगेच. युवराज म्हणतो द्या हो सुरेखा मावशी तुमचा मोबाईल. लगेच सुरेखा म्हणते नाही नाही माझा मोबाईल नाही देणार मी. पिंकी म्हणते का का नाही देणार तुम्ही? आता युवराज पण म्हणतो का हो काय नाही देणार तुम्ही तुमचा मोबाईल? सुरेखा म्हणते नाही नाही मी नाही देणार मोबाईल, माझा मोबाईल मी घरीच होते, हे डॉल्बी युवराज फसवतील मला, त्यांचं काय सांगावं बाबा. युवराज म्हणतो असं असतं हे चोराच्या मनात चांदणं, तुम्ही नक्की काहीतरी केलेलं आहे म्हणून तुमचा मोबाईल तुम्ही देत नाही आहात. सुरेखा म्हणते वाटेल ते आरोप करू नको युवराज माझ्यावर. युवराज म्हणतो मग तुम्हाला भीती नाही तर कशाला मग घाबरताय, आणा ना मोबाईल तुमचा. आता पिंकीच्या लक्षात येतं आहे की हे सगळं मुद्दाम कोणीतरी करतंय, कोणीतरी मला ढकललं हे मात्र नक्की, पण यामागे सासूबाई नाही आहेत हे पण खरं आहे. आता ही पिंकी जोरात ओरडते आणि म्हणते थांबा, हे बघा, सासूबाईंनी काहीही केलेलं नाहीये, सासूबाईंवर आरोप लावू नका. मला माहिती आहे सासूबाईंवर कोणीतरी आळ आणायचा प्रयत्न मुद्दाम करते, पण ते कोण आहे ह्याला आपण शोधूया. आता इथेच त्यांनी हे प्रकरण दाबून टाकलंय प्रेक्षकांनो. आता ही सुशीला आणि सुरेखा पुन्हा रात्री भेटतात. सुशीलाबाई त्या सुरेखाला ओरडते आणि म्हणते, काय गं हे मला फसवायचा विचार आहे काय तुला घाटवाडीच्या पोरीच्या खुनाच्या आरोपाखाली? तू मुद्दाम करते ना सुरेखा? सुरेखा म्हणते, नाही ग, तू कशाला टेन्शन घेते तायडे, ती पिंकी बोलली आणि तू विश्वास ठेवती का? अगं तायडे विचार कर, आपण दोघी एकमेकींच्या विरोधात गेलो तर तिचाच फायदा होणार आहे ना. सुशीलाबाई म्हणतात, हो का, पण मग चित्र कसं काय म्हणली मी आईसाहेबांना तिथे पाहिलं इरीजवळ, हे काय भानगड आहे सांग ना सुरेखा. सुरेखा आता घाबरते जरा आणि म्हणते, चित्रा अगं नाही ग, तिचं कुठे विश्वास ठेवते, ती काय पण बोलते, तिथे एक नंबरची वेंदळी आहे, तिचं नको ऐकू तू, तिच्यावर नको विश्वास ठेवू. सुशीलाबाई म्हणतात, मग का बरं घाबरतीये तू, तत बापा का होतंय तुझं, चित्राचं नाव घेताना का बरं चाच पडतीये तू? सुरेखा म्हणते, नाही ग नाही, असं काही नाही तुला वाटतंय तसं. हे बघ, चित्राने तुझं काय नाव घेतलं ते काही मला माहिती नाही हं तायडे, चित्राला आपण इथे बोलू आणि जाब विचारू तिला. पण सत्या होता ना तिच्याबरोबर, सत्या कुठे काही बोलला बोलला का तो? तू नको विश्वास ठेवू चित्रावर. सुशीलाबाई विचार करायला लागतात आता. सुरेखा म्हणते, अगं तायडे इतका काय विचार करते तू, हे बघ युवराजपासून आपण सावध राहायला पाहिजे आता, तो पिंकीवर सतत लक्ष ठेवून असतो. मला तर वाटतं आता सध्या काही दिवस आपण शांतच बसू, आता होळी येणार आहे ना, युवराज जाणार आहे मुंबईला, मग बघू आपण काय करायचं ते. आता या वेळेला होळीच्या दिवशी त्या पिंकीची होळी ना आपण सगळी रक्तरंजित करून टाकू. आता या सुशीलाला ना जरा डाऊट येतोय सुरेखावर, त्यामुळे आता असं वाटतंय की ही सुशीलाबाई काही सुरेखाला तिच्या प्लॅनमध्ये सक्सेसफुल होऊ देणार नाही. आता पिंकी इकडे युवराजला शोधायला लागते, इकडे तिकडे कुठे गेले धनी, सापडतच नाही आहेत. तेवढ्यात युवराज येतो मागून आणि या पिंकीला रंग लावतो आणि म्हणतो, रंगपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि इथे त्यांनी थोडासा जरा रोमॅन्टिक सीन दाखवलाय. पिंकी म्हणते, काय हो धनी मलाच रंग लावताय, मला पण तुम्हाला रंग लावायचा आहे. युवराज म्हणतोय, हो का, लावा ना मग. पिंकी म्हणते, मग कसा लावू मी तुम्हाला रंग? मग युवराज तिला जवळ घेतो आणि त्याचा गाल तिच्या गालाकडे करतो आणि म्हणतो, हा असा असा लावा की रंग. पिंकी म्हणते, एकाच गालाला लावला, दुसऱ्या गालाला पण लावायचा आहे. मग युवराज त्याचा दुसरा गाल पण तिच्या गालाच्या पुढे करतो आणि रंग लावून घेतो. आणि आता पिंकी आणि युवराज दोघं एकमेकांना जवळ घेतात आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू आज पूर्ण केला आहे. आज काहीच दाखवलेलं नाही आहे त्यांनी विशेष प्रेक्षकांनो. आता आपण पुढे पाहणार आहोत की युवराज आणि पिंकी, म्हणजे युवराज गेलाय मुंबईला आणि होळीच्या दिवशी ही सुरेखा पिंकीला भांग पाजते. आता हा सगळा प्लॅन ती सुशीलाबाईला ऐकवत असते, पण आता पिंकीला ते युवराजच्याच खोलीत नेणार आहे आणि काय करणार आहे माहीत नाही, पण बहुतेक संग्राम आणि पिंकीवर काहीतरी आरोप लावतील असं वाटतंय. पण आता या पिंकीच्याच मागे का लागलेत हे हात धुवून काही कळे ना बाबा प्रेक्षकांनो. <laughs> असो, तर रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.